नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. सकाळ सत्र आवक झालेली मित्रांनो दोन आरी, 14 सप्टेंबर 2025, वार रविवार. चला तर मित्रांनो, बघूया आजचे बाजारभाव. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. रिक्षा मारला माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कलरमध्ये डबल पत्ती माल आहे. 45 ते 60पर्यंत साईज मित्रांनो. भाव काय झाला दादा?
1071.
1071. ओके, पावती द्या. 1071 रुपये गेलेले, बघू शकता माल. 1071. कापूस वाडगाव ना? ओके. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. 65पर्यंत साईज आहे, 50 ते 65. माऊली, कांदे का भाव झाले?
1103 रुपये.
1103 रुपये. कुठला कांदा?
गोहेगाव.
गोहेगाव. नाव काय म्हटले?
सुलतान शेख.
शेख. बियाणं कोणतं आहे?
बेला शेठ.
बेला शेटचं आहे का? ठीक आहे, पावती द्या ना.
काय कमी?
1103 रुपये.
1200 गेलेले.
पहिले 1200 गेलेला होता, आज 1103 रुपये गेला.
मग आता काय?
रेंज ती चालू आहे. ओके, धन्यवाद. चोपडा कांदा आहे मित्रांनो, ट्रॅक्टरमधला माल आहे, क्वालिटी बघू शकता. भाव काय झाले? 222. 222 रुपये गेलेला आहे, बघू शकता माल. ट्रॅक्टर मारला माल आहे, 222 रुपये, 45-50 साईज आहे. भाव झाली 1000, हां, 977. ओके, 977 रुपये गेले मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता माल. 977 रुपये, 50 ते 55पर्यंत साईज, सॉरी, 60पर्यंत साईज. 951. ओके, 951 रुपये गेलेलं आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो मालाची. 951 रुपये गेलेलं आहे, 50 ते 60पर्यंत साईज आहे. 900. एक साईज माल आहे मित्रांनो, मॅडम गोल्ड आहे, एक साईज 900 रुपये गेलेले, बघू शकता. काय भाव गेल कांदे?
कांदे गेले 900.
900 95.
95.
ओके, 995 रुपये गेले मित्रांनो. एक साईज माल आहे, कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. 991 ना?
95.
95. ओके, 995 रुपये गेलेले, बघू शकता.
983.
983 रुपये, 983 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. कलरमध्ये माल, 983 रुपये, 50 ते 60पर्यंत साईज. हां, 900 ॲव्हरेज माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये 900 रुपये गेलेला, एक साईज माल, बघू शकता माल.
हा भाऊ, आज भाऊ भाव काय झाले आपले? 1095 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. 1095 रुपये गेलेले, 65 पर्यंत साईज भाव झाले.
काय?
कांदे.
900 रुपये.
एक साईज माल आहे मित्रांनो, आवरेज माल आहे, 900 रुपये गेलेला आहे, बघू शकता. आवरेज माल आहे.
850 रुपये.
850 कलरमध्ये मित्रांनो, 850 रुपये गेलेलं आहे. 45-55 साईज आहे, 850 रुपये. हा, 600, 600 रुपये गेलेले आहे, बघू शकता.
1000.
1000 71, ओके.
71.
1071 रुपये गेलेलं आहे मित्रांनो, 1071 रुपये. 45 ते 60 पर्यंत साईज आहे, 1071. आवरेज माल आहे मित्रांनो, 50-60 साईज आहे, बघू शकता माल. भाव का झाले? 700 रुपये, 700 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. सुपर क्वालिटीचा माल आहे, सुपर क्वालिटीचा, बघू शकता माल कलरमध्ये. 45 ते 60 पर्यंत साईज आहे, 45-60. भाव का झाले? 1032, 1032 रुपये गेलेले. आवरेज माल आहे मित्रांनो, 45 ते 55 पर्यंत साईज आहे, बघू शकता. डबल पत्तीमध्ये. भाव का झाले भैया? कांदे का भाव झाले रे? ए भैया, कांदे का भाव गेले? भाव काय गेले भाव?
भाव गेले ना 1000 रुपये.
ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. ट्रॅक्टर मधला आहे. भाव काय झाले तात्या? कांदे का भाव गेले? 850 रुपये गेलेले, बघू शकता. 45-55 साईज, 850 रुपये.
सुपर माल.
आवरेज माल मित्रांनो, बघू शकता माल. 45-55 साईज आहे, डबल पत्तीमध्ये. भाव काय झाले? शेतकरी दादा कुठे ना? भाव काय झाले? 875, ओके. 875 रुपये गेलेले, बघू शकता.